अंगा लावून या राख डोळे झाकोनी करीती पाप, अंगा लावून या राख डोळे झाकोनी करीती पाप, दावणी वैराग्याच्या कळा भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती, तुका म्हणे सांगू किती, जळो तयाची संगती, जळो तयाची संगती. नमस्कार, मी स्वरांजली प्रदीप पाटील. अर्थातच या व्यासपीठावर विषय मांडते जादूटोणा विरोधी कायदा व अंमलबजावणी, जादूटोणा विरोधी कायदा व अंमलबजावणी. असे म्हणतात की जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्माला सुरुवात होते, जेथे विज्ञान संपते तेथे अध्यात्माला सुरुवात होते. मी त्याच्याही पुढे जाऊन असे म्हणेन की जेथे अध्यात्म संपते आणि श्रद्धेचा शेवट होतो तेथेच तेथेच जादू टोण्याला सुरुवात होते, तेथेच जादू टोण्याला सुरुवात होते. आजच्या परिस्थितीत जादूटोणा हा भारतीय समाज मनाला लागलेला फार मोठा कलंक आहे असे म्हणणं निश्चितच उचित असेल. आपल्याला बाहेरची बाधा अंगात येणे भानामती अशा भ्रामक समजुतीची मुळे समाज व्यवस्थेतच सापडतात. परंतु परंतु त्यातल्या त्यात असे प्रकार पंच्याण्णव टक्के स्त्रियांमध्येच आविष्कृत होताना आपल्याला दिसतात. याची कारणे समाजामध्ये त्यांना मिळणारी वागणूक, त्यांना एक उपभोग्य वस्तू म्हणून मिळणारी किंमत, त्यांनाही मन असतं, विचार करता येतो, एक व्यक्ती म्हणून जगण्याची इच्छा असते, असा विचार न करण्याची समाजाची प्रवृत्ती ही आहे. याचा आपण कधीतरी विचार करणार आहोत काय? खरं तर भूतबाधा, अंगात येणे, भानामती या सगळ्या मनोविकृतीच असतात. त्यावरील खात्रीदायक उपाय मंत्रतंत्र, बुवा भगत, देवर्षी नसून मानसोपचार हाच असतो. पण शहरातच जिथे मानसोपचार तंत्राकडे जाणे कमीपणाचे मानले जाते तेथे खेडेगावांची काय कथा? आणि दुसरं असं की मानसोपचार हा अजूनही महागडा उपचार आहे. खेडेगावात जिथे एक वेळ खायची भ्रांत असते तिथे असा महागडा उपचार करणे त्यांच्या आवाक्या बाहेरचे असते. आणि तिसरे म्हणजे मानसोपचारावर अजूनही लोकांचा न बसलेला विश्वास. तसेच भूतांचे खेळ, भानामती या प्रकारांमागे माणसाचाच हात असतो हे पटलं तरी तरी जोपर्यंत समाजातील मूळ व्यवस्थाच बदलत नाही, लोकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची वाढ होत नाही, तोपर्यंत तोपर्यंत या भ्रामक समजुती नाहीशा होणे कठीण आहे. त्यामुळे मुळावरच घाव घातला पाहिजे. फांद्यांवर प्रहार करून काहीही निष्पन्न होणार नाही. ती केवळ आणि केवळ वरवरची मलमपट्टी ठरेल, वरवरची मलमपट्टी ठरेल. मित्र हो, एक छोटीशी वाळवी पाहता पाहता संपूर्ण लाकूड पोखरून काढते. त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे समाजाला लागलेल्या या जादूटोणारूपी वाळवीनं संपूर्ण समाज पोखरण्यास सुरुवात केली आहे. हा जादूटोण्याच्या या एका छोट्याशा रोपट्याचं आता मोठ्या वटवृक्षात रूपांतर झालं आहे आणि याच याच वटवृक्षाच्या गर्द छायेखाली बसलेले आहेत अनेक भोंदू बुवा अनेक देवांसह आपलं दुकान टाकून. कुणाचा गणपती दूध पिऊ लागलाय तर कुणी बाबा कानाला हात लावून देवाला फोन लावू लागला. मग ही अंधश्रद्धा, हा जादूटोणा दूर करण्यासाठी सुरुवात म्हणून असंही करता येईल की खेडेगावात जिथे डॉक्टर जाऊ शकत नाही तेथील वैदू व भगत यांनाच वैद्यकीय प्राथमिक शिक्षण देऊन तयार करणे. नाहीतर भगत देवर्षी मंडळी मानसिक धक्क्याचा आधार घेऊनच बाहेरचे बाधा आलेल्यांवर अघोरी उपाय करीत असतात. वैदू जडीबुटींची औषधे देत असतात. ते या शिक्षणामुळे वैज्ञानिक दृष्टी घेऊनच काम करू लागतील. दुसरे असे की हे लोक तिथेच राहणारे, गावकऱ्यात मिसळणारे, त्यांचीच भाषा बोलणारे असल्यामुळे गावकऱ्यांना ते आपलेच वाटतात, त्यांच्याशी सुसंवाद लवकर साधू शकतो. मग हेच वैदू वा भगत कठीण समस्यांचे असलेले रोगी डॉक्टरांकडे पाठवू शकतील आणि शहर व खेडी यांच्यात आरोग्यविषयक एक उत्तम साखळी तयार होऊ शकेल. परिणामी समाजातील अंधश्रद्धा व जादूटोणा दूर होण्यास मदत होईल. वैदू व भगत यांच्यावर अविश्वास टाकून जे साधणार नाही ना त्या व्यवस्थेमुळे साधले जाईल. मला माहित आहे की हा उपाय करणं थोडं कठीण आहे, पण मग पण मग आजच्या या एकविसाव्या शतकात विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा जय जयकार करणारी माणसे दुसरीकडे मात्र आपल्याला अंधश्रद्धेला बळी पडताना दिसत आहेत. मग ही अंधश्रद्धा, हा जादूटोणा दूर करण्यासाठी सर्वप्रथम समाजातील अज्ञान दूर केले पाहिजे. त्यासाठी दुसरा उपाय तो म्हणजे सर्वत्र शिक्षणाचा प्रचार व प्रसार केला पाहिजे. जुन्या रूढी परंपरा दूर केल्या पाहिजेत. त्यासाठी ज्योतिबा फुले, महर्षी धोंडो केशव कर्वे, गोपाळ गणेश आगरकर यांच्या विचारांची आज देशाला गरज आहे. संतांनी दिलेले मानवतेचे संदेश लोकांच्या मनामध्ये रुजले गेले पाहिजेत. संत गाडगे बाबांनी दिलेले विचार लोकांच्या कृतीतून प्रवाहित झाले पाहिजेत. तसेच तसेच ऐसी जगह बैठ मेरे प्यारे कोई न कहे उठ, ऐसी जगह बैठ मेरे प्यारे कोई न कहे उठ, ऐसे बोल बोल मेरे प्यारे कोई न कहे झूठ, ऐसे बोल बोल मेरे प्यारे कोई न कहे झूठ, असे समाज प्रबोधन करणाऱ्या कबीरांच्या दोह्यांची आज समाजाला आठवण करून द्यायला हवी. मित्र हो मित्र हो शासनानेही आज जादूटोणा विरोधी कायदा अंमलात आणला आहे. परंतु परंतु या कायद्यासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांना यांनी यांना यांनी दीर्घ लढा दिला. त्यांनी आपले सर्वस्व अर्पण केले, लोकांमध्ये जनजागृती केली, पण समाजातील काही कर्मठ लोकांना हे पटलं नाही व त्यांची हत्या करण्यात आली. त्यांच्या या बलिदानास पाहून जादूटोणा विरोधी कायदा अखेर सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी अंमलात आला. जादूटोणा विरोधी कायदा दोन हजार तेरा या अधिनियमास महाराष्ट्र नरबळी आणि इतर अनिष्ट अमानुष अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत अधिनियमन दोन हजार तेरा असे म्हटले जाते. या अधिनियमामध्ये एकूण बारा तरतुदी आहेत, त्यापैकी काही तरतुदी मी येथे सांगू इच्छिते. यामध्ये कोणकोणते कृत्य केल्यानंतर व्यक्तीस शिक्षा होऊ शकते हे सांगितले आहे. कलम दोन एक यामध्ये नरबळी व इतर अनिष्ट अमानुष अघोरी प्रथा व जादूटोणा याचा अर्थ अधिनियमाला जोडलेल्या अनुसूचीमध्ये नमूद केलेल्या कृत्यांपैकी कोणतीही कृती व्यक्तीने स्वतः करणे किंवा ती कृती इतर कोणत्याही व्यक्तीकडून करवून घेणे किंवा ती कृती करण्यासाठी इतर कोणत्याही व्यक्तीस प्रवृत्त करणे असा होतो. कलम दोन एक घ यामध्ये प्रचार करणे याचा अर्थ गुन्हापात्र कृत्याची जाहिरात, लेख, साहित्य, पुस्तक यांचे वितरण करणे किंवा ते प्रसिद्ध करणे आणि प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष स्वरूपातील सहाय्य, अपप्रेरणा, सहभाग व सहकार्य देणे यांचा समावेश होतो. कलम तीन यामध्ये अशा अपराधासाठी दोषी असलेल्या व्यक्तीस कमीत कमी सहा महिने ते जास्तीत जास्त सात वर्ष व कमीत कमी पाच हजार रुपये ते पन्नास हजार रुपयांपर्यंतचा दंड व कारावास होऊ शकतो. कलम चार यामध्ये असे सांगितले आहे की अशा सांगितले आहे की गुन्हापात्र अपराध हे दखलपात्र व अजामीनपात्र असतील. मित्र हो, मला सांगताना आनंद होतोय की आज आज या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार बावीसच्या शासन निर्णयानुसार माननीय जिल्हा अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा स्तरावर जादूटोणा विरोधी कायदा प्र जनजागृती प्रचार व प्रसार कार्यक्रम अंमलबजावणी समिती गठीत करण्यात आलेली आहे. आणि मला असं वाटतं मला असं वाटतं की जर ग्रामपंचायत, पंचायत समिती, समाजातील जागरूक लोक, तुमच्या माझ्यासारखे सर्व विद्यार्थी, आपण सर्वच यांनी जर याला पाठिंबा दिला ना तर समाजातील हा जादूटोणा शंभर टक्के नष्ट होईल अशी माफक आशा व्यक्त करते. आणि जाता जाता एवढंच म्हणेन, देखो देखो सारे बहन भाई, देखो देखो सारे बहन भाई, करो जादू टोना की खत्म लढाई, हर घर विज्ञान ने रोशनी फैलाई, जन जन के मन से अंधश्रद्धा भगाई, जन जन के मन से अंधश्रद्धा भगाई. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.